क्रांती महारक्तदान शिबिरात एक हजार तीनशे सदतीस विक्रमी रक्तदान. सकाळपासूनच उत्स्फूर्तपणे रक्तदान. क्रांती फाउंडेशन उद्दिष्ट पूर्ण. जयसिंगपूर येथील क्रांती फाउंडेशनने आयोजित केलेल्या महारक्तदान शिबिरात उत्स्फूर्तपणे एक हजार एकशे सदतीस जणांनी सहभाग नोंदवत रक्तदान केले. दरवर्षीप्रमाणे एक हजार एकशे अकराचं उद्दिष्ट पूर्ण करत रेकॉर्ड ब्रेक उच्चांक नोंदवण्यात आला. याचप्रमाणे नेत्र तपासणी, रक्तगट तपासणी शिबिरही यावेळी संपन्न झालं. यंदा रक्तदान शिबिरात महिलांची संख्या लक्षणीय होती. महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचं औचित्य साधून इंगळे सभागृह, गल्ली नंबर चार येथे क्रांती फाउंडेशनच्या वतीनं रक्तदान महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या शिबिरास एक हजार एकशे अकराचं ध्येय ठेवलं होतं. जयसिंगपूर नगरातील सर्व मंडळ, महिला मंडळ व सामाजिक संस्थांनी अमूल्य योगदान दिलं. या शिबिरास एकूण एक हजार तीनशे सदतीस रक्तदात्यांचे विक्रमी रक्तदान करून यंदा विक्रम नोंदवला. या शिबिरमध्ये सामाजिक बांधिलकी जोपासून रक्तदानात मोलाचं योगदान देणारे हेमंत गोखले व अतुल चौगुले यांचा क्रांती ग्रुपच्या वतीनं मानपत्र, शाल, श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. या शिबिरात सिद्धिविनायक मिरज, आचार्य तुलसी जयसिंगपूर, एम एस आय मिरज सांगली, आदर्श सांगली व आधार इचलकरंजी, प्रकाश बापू पाटील सांगली, सिव्हिल ब्लड सांगली, उषाकाल सांगली यांनी रक्तबॅग संकलन केलं. यंदा रक्तदान शिबिरासोबतच टेके I clinic मोफत अठ्ठावन्न जणांचे मोफत नेत्र तपासणी तसेच दात्री blood stem cell donor registry या सहयोगाने सत्याऐंशी जणांचे ब्लड स्टेम सेल रजिस्ट्रेशन करण्यात आले. A B twenty four news मराठीसाठी ब्युरो चीफ, जयसिंगपूर.